shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तेवीस ऑगस्ट म्हणजेच शनिवारी येणारी श्रावण अमावास्येला शनि अमावस्या म्हटले जाते, कारण shravan amavasya ही एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार शनिवारी शनि अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. शनिदोष, साडेसाती आणि धैर्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. ज्योतिषशास्त्रातही शनि अमावस्या खूप खास मानली जाते. शनि अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान आणि तर्पण करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. याने पापाचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. तसेच या दिवशी पितरांसाठी श्राद्ध व तर्पण केल्याने पितृदोष पासून मुक्ती मिळते. शनि अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी गरजूंना काळ्या रंगाच्या वस्तू जसे की तीळ, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, अन्न आणि कपडे किंवा तुम्ही छत्री किंवा बूटसुद्धा दान करू शकतात. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना इजा करू नका. असं करणं चांगलं मानलं जात नाही. केस, दाढी आणि नखे कापू नका, यामुळे ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. तसेच या दिवशी लोखंडी वस्तू आणि शनीशी संबंधित वस्तू खरेदी करू नका. या दिवशी तुम्हाला आवर्जून महादेवांची पूजाही करायची, कारण शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात आणि तुम्ही जर महादेवांची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवाची विशेष कृपाही होत असते. तसेच शनिदेवाच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी एक साधा उपाय म्हणजे हनुमानाची पूजा करावी. शनिदेव बजरंगबलींच्या भक्तांना कधीही त्रास देत नाही. शनी अमावास्येच्या दिवशी पूजा करताना ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला शनिदेवाला मोहरीच्या तेलाने अभिषेक हा करायचा आहे. तसेच मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि शनिदेवाची आरती करा आणि शनी मंत्र आणि दशरथकृत शनी स्तोत्र पठण करा. पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी शनी अमावास्येच्या दिवशी तांदळाची खीर बनवा आणि शेणाच्या गोळ्या जाळा आणि नंतर पूर्वजांच्या नावाने खीर अर्पण करा. कांस्य वाटीत मोहरी किंवा तिळाचे तेल भरा आणि त्यात तुमचा चेहरा पाहून ते दान करा. तसेच शनी अमावास्येला पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे शनिदोषापासून मुक्तता मिळते.
ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे किंवा ज्यांना शनीच्या साडेसातीची आणि अडचणीमुळे शनिदेवाचा कोप सहन करावा लागत असेल त्यांनी शनी अमावास्येच्या दिवशी काही उपाय करावे. यामुळे त्यांना शनीच्या अशुभ परिणामापासून दिलासा मिळतो, त्याचबरोबर प्रगती आणि धनलाभ होण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे कोणताही शत्रू दोन दिवसात संपेल. जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शनी त्रासापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम श शनैश्चराय नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आणि श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या शनी अमावास्येला विशेष महत्त्व हे दिलं जातं. शनी अमावस्या ही शनिदेवाला समर्पित आहे आणि शनी अमावास्येच्या दिवशी लोक तीर्थक्षेत्री जाऊन पवित्र स्नान करतात, पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करतात आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान करतात. हे दान केल्यामुळे आपल्यावर शनिदेवासोबत आपल्या पूर्वजांची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला शनी अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, महादेव, माता पार्वती आणि शनिदेवाचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीला आपल्याला पाणी हे काढायचं. तर तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकतात आणि या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत, तसेच काळे तीळ हे शनिदेवांना सुद्धा समर्पित आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव दूर होतात. त्याचबरोबर शत्रुपीडा आणि दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर खडेमीठ.
खडे मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच खडे मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी, म्हणूनच मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच आपल्याला चिमूटभर हळद सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण जीवनामध्ये आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. तसेच हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला देखील अतिशय प्रिय आहे आणि हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. तर या चार वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभ फळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची. ही स्नान करताना आपल्याला या मंत्राचा जप हा करायचा आहे. तुम्ही ओम शनैश्चराय नमः किंवा हर हर गंगे किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् निधी कुरु या मंत्राचा आपण जल जप हा करू शकतो. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, शनिदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपलं कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.